नमस्कार, सर्वांचं स्वागत. आजचा विषय आहे स्मार्ट खरेदीचे शास्त्र. भारतीय बाजारपेठेतून योग्य वस्तू कशा खरेदी कराव्यात. भारत देश स्मार्ट बनत चालला आहे, तर भारतीय नागरिकांचं हे कर्तव्य आहे की आपणही प्रत्येक गोष्टीमध्ये स्मार्टनेस अवलंबावा. आपण प्रत्येकजण काही ना काही खरेदी करतो. भाजीपाला, कपडे, मोबाईल, गॅजेट्स, फर्निचर, कॉस्मेटिक्स किंवा अगदी घर, दागिने. पण आपल्यातले फारच कमी लोक खरेदी करताना खरेदीचा सद्बुद्धीपूर्ण मार्ग वापरतात. आज मी तुम्हाला असे काही खरेदीचे रहस्य सांगणार आहे जे तुमचं पैसाच नव्हे तर वेळ आणि आत्मिक समाधान दोन्ही वाचवेल. पहिलं, खरेदी म्हणजे केवळ पैसे खर्च करणं नाही. खरेदी म्हणजे भावना, निर्णय आणि अनुभव यांचा एकत्रित मिलाफ आहे. आपण कोणतीही वस्तू घेतो ती केवळ गरज म्हणून नाही, तर अनेकदा सामाजिक प्रतिष्ठा, सौंदर्य, सुविधा किंवा ट्रेंड म्हणून घेतो. म्हणूनच खरेदी करताना शहाणपणाचा वापर अत्यावश्यक आहे. नंबर 2, विक्रेत्याला शत्रू न समजता मित्र समजा. आपण बऱ्याचदा बाजारात गेलो की भावावर हुज्जत घालतो. एखादा दुकानदार थोडं जास्त सांगितलं तर रागावतो. पण लक्षात ठेवा, कोणताही विक्रेता तुमच्यावर जबरदस्ती करत नाही. तो फक्त आपली कमाई करत आहे. तुम्ही भाव विचारू शकता, पण तो अपमानास्पद नको. एक शहाणा ग्राहक विक्रेत्याशी सौम्यपणे संवाद साधतो आणि स्वतःच्या निकषावर निर्णय घेतो. नंबर 3, कुठलीही वस्तू घेण्याआधी 3 तपासणी करा. एक म्हणजे गरज, ही वस्तू खरंच गरजेची आहे का? दुसरी किंमत, ही किंमत त्या गुणवत्तेसाठी योग्य वाटते का? आणि तिसरं म्हणजे विकल्प, यासारखी दुसरी वस्तू याच किमतीत दुसरीकडे मिळते का? चौथं, स्थानिक बाजार वर्सेस मॉल, कुठे खरेदी करावी? स्थानिक बाजारात थोडं मोलभाव करता येतं, उत्पादनं ताजी असतात. मॉलमध्ये ब्रँडेड वस्तू, वॉरंटी आणि ट्रेंड मिळतो.
तुलना करा, पण अंधानुकरण नको. जी वस्तू उपयोगी आणि टिकाऊ आहे तीच घ्या. नंबर 5, खरेदी करताना ही त्रिकूट फॉर्म्युला वापरा. BVV. B म्हणजे बजेट, बजेट ठरवा. V म्हणजे व्हॅल्यू, मूल्य तपासा. आणि V म्हणजे व्हेरीफाय, योग्य माहिती मिळवा. वस्तूची मूळ किंमत, बाजारभाव ही जाणून घ्या. नंबर 6, भाजीपाला आणि फळे खरेदीचे टिप्स. सकाळी किंवा संध्याकाळी शेवटच्या वेळेस थोडं स्वस्त मिळतं. एखादाच विक्रेता रोज नको. 2-3 वेगवेगळ्या ठिकाणाहून तपासा की त्या भाजीपाल्याची, त्या फळांची किंमत काय आहे म्हणून. लहान विक्रेत्यांकडून खरेदी केल्यास त्यांची उपजीविका चालते. त्यांनाही आपली मदत जरूर करा. नंबर 7, कपड्यांची खरेदी करताना काय बघावं? किंमत फक्त ब्रँडवर नाही. आत्ता मार्केटमध्ये बरेचसे ब्रँड्स आहेत. कपड्याची शिवण, कपड्याचा प्रकार, त्याचा टिकाऊपणा, त्याची फिटिंग्स यावर अवलंबून असते. मॉलमध्ये 50% ऑफ असलं तरी मूळ किंमत 200% असते हे लक्षात ठेवा. स्थानीय दर्जेदार दुकानं किंवा फॅक्टरी आउटलेट्समध्ये चांगल्या डील्स मिळू शकतात. नंबर 8, गॅजेट्स आणि मोबाईल खरेदी. मोबाईल हा सध्याचा आणि पुढील खूप काही वर्षांचा एक ट्रेंडी टॉपिक नक्कीच असणार आहे आणि त्याची खरेदीही खूप जण करणार आहेत. भारताची लोकसंख्या बघता पुढच्या काही वर्षांमध्ये जवळपास प्रत्येकाकडे एक मोबाईल फोन नक्कीच असणार आहे. आत्ताही आहे, पण ही संख्या वाढत जाईल. सर्वप्रथम गरज ठरवा. तुम्ही जर शाळा कॉलेजमधले असाल तर फोन लावणे, यूट्यूब, गाणे ऐकणे किंवा गेमिंग करणे, कॅमेरा. जर तुम्ही थोडे मोठे असाल तर ऑफिसचं कामही यात आलं. ऑनलाईन आणि ऑफलाईन किमतीची तुलना करा. Warranty, customer support, replacement policy वाचा आणि फक्त वाचूच नका, तर ती आपल्याला अडचणीच्या वेळेस कामी येईल, याच्यामुळे लक्षातही ठेवा, त्याची जनजागृतीही करा. किंवा काही फालतू गोष्टी बोलण्यापेक्षा आपल्या मित्रांसोबत ह्या गोष्टी डिस्कस करा, म्हणजे कोणाला तरी याचा इनडायरेक्टली फायदा होईल. नंबर 9, नकली ऑफरपासून वाचण्याचे मार्ग. तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की buy one get two free किंवा 80% ऑफ, 90% ऑफ. पण ह्या 80-90% ऑफच्या भुरळाला पुढे न जाऊन आपण त्याआधी अप टू लिहिलेलं असतं. म्हणजे तुम्हाला 80% फ्लॅट ऑफर नाही मिळत, तर 80% किंवा 90% ऑफर असं आहे त्याचा अर्थ. मोठ्या मॉलमध्ये किंमत कमी असते, पण सर्व्हिस चार्ज लपवलेले असतात. कधीही खरं वाटतंय म्हणून खरं आहे असं समजू नका. आणि जसं मी आधी सांगितलं होतं की buy one get two free, buy one get three free अशा ऑफरच्या मागे सत्य शोधा. विक्रेत्याला याची स्पष्टपणे माहिती विचारा. क्वालिटी खराब असू शकते, तर त्या गोष्टीलाही आपण तपासून पाहिलं पाहिजे. नंबर 10, नेहमीची एक सोपी पण प्रभावी सवय, लिस्ट बनवा. एक छोटी स्पायरल डायरी घ्या 5-10 रुपयांची. तेही नसेल तर तुमच्या फोनमध्ये नोट्स नावाचं ॲप असतं किंवा व्हॉट्सॲपवरती एक स्वतःसाठी एक ग्रुप बनवा. त्यात तुम्ही एकटे राहू द्या किंवा फॅमिली मेंबर्सलाही ॲड करा आणि त्या ठिकाणी मॅसेज म्हणून तुमचं खरेदीसाठी जेव्हा तुम्ही बाहेर जाता त्या सामानांची लिस्ट लिहून ठेवा की काय काय घ्यायचं आहे. हे तुमचं लक्ष विचलित होण्यापासून वाचवेल. गरज नसलेल्या वस्तूंवर खर्च होणार नाही. आपण बरेच वेळा अनुभव घेतलाय, जर आपण एखाद्या मॉलमध्ये शॉपिंगसाठी गेलोय, आपलं बजेट असतं 500 रुपये, पण मॉलच्या आत घुसल्यावर आपल्याला बऱ्याचशा वस्तू घ्यावं वाटतं, ज्याच्याने आपलं बजेट हलतं आणि अननेसेसरी आपला खर्चही वाढतो. नंबर 11, शॉपिंगसाठी वेळ ठरवा. हॅपी आवर नाहीतर स्मार्ट आवर. बाजारात कमी गर्दी असते तेव्हा दुकानदार बोलायला मोकळा असतो. मॉलमध्ये वीकेंडऐवजी मिड वीक डील्स खूप चांगल्या असतात आणि गर्दी नसल्यामुळे तुम्हालाही प्रत्येक गोष्ट घेण्याआधी एका गोष्टीच्या मागे लेबल वाचायला, त्या गोष्टीच्या दुसऱ्या अल्टरनेटिव्सला कम्पेअर करायला भरपूर वेळही मिळतो. नंबर 12, फसवणूक टाळण्यासाठी हे कराच. वस्तू घेण्याआधी रिसीट मागा.
रिव्ह्यू वाचा, विशेषतः ऑनलाईन खरेदीसाठी. यात आपला जास्तीत जास्त 5 ते 10 मिनटं वेळ जाईल, पण त्या 5-10 मिनटासाठी आपले बरेचसे पैसे वाचू शकतात. त्यामुळे रिव्ह्यू नक्की वाचा, आपलं ज्ञानही वाढतं. जर घरोघरी विक्रेते येत असतील तर आधी माहिती घ्या, मग खरेदी करा. नंबर 13, आत्मसंतुष्टीचा विचार करा. खरेदी करताना असा विचार करा, ही वस्तू घेतल्यावर मी खरोखर समाधानी होईन का? वस्तू वापरात नाही आली तर पैशांची आणि जागेची दोन्ही हानी होते. जर तुम्ही आत्ताही व्हिडिओ बघत असाल, माझ्यासोबत असाल, तर एक बोनस टिप तुम्हाला देतो की कधीही नाही म्हणायला शिका. मार्केटमध्ये किंवा इन जनरल काहीही बिझनेस करताना नाही म्हणणं किंवा नाही म्हणता येणं ही खूप महत्त्वाची आणि खूप फायदेशीर स्किल आहे. असं मी का म्हणतोय, याचं कारण आहे की जर तुम्ही एखाद्या ठिकाणी गेला, तुम्हाला एखादी गोष्ट आवडली पण त्यासाठी तुमचं बजेट नसेल, तर विक्रेते तुम्हाला खूप सारे पर्याय घेऊन देतात. जसं की तुम्ही ह्या गोष्टीवरती लोन घ्या किंवा क्रेडिट कार्डवरती ऑफर्सही मिळू शकतात. तर ते तुम्हाला वस्तू ती घेण्यासाठी भाग पाडतील. अशा ठिकाणी जर तुमच्या मनात शंका असेल, 5-10% जरी शंका असेल आणि तुम्हाला ती गोष्ट नको असेल, तर मग नाही म्हणायला शिका. प्रत्येक विक्रेता हा बिझनेस करतो तो फायद्यासाठीच करतो, त्यात काहीच गैर नाही. पण आपण आपलं नुकसान होण्यापासून वाचवण्यासाठी नाही म्हणता आलं पाहिजे. नंबर 14, कुटुंबियांसोबत खरेदीचा आनंद. कधीकधी घरच्यांच्या मताने उत्तम खरेदी होते. एकमेकांचं मत घेऊन निर्णय घ्यावा, हे सहजीवन टिकवण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. आणि जर तुमच्यासोबत तुमचे लहान मूल, तुमचे लहान भाऊ बहीण किंवा कोणीही असेल, त्यांनाही ज्ञानात भर पडेल आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांनाही काही टिप्स भेटतील, ज्याच्याने ते नुकसान होण्यापासून वाचू शकतील.
नंबर 15, स्थानिक उत्पादनांना प्राधान्य द्या. स्थानिक उत्पादकांचा प्रोत्साहन मिळतो. तुम्ही एक चांगले ग्राहक आणि चांगला नागरिकही होऊ शकता. नंबर 16, विक्रेत्याला मदत करणं म्हणजे सद्गुण. त्याच्या मेहनतीचं कौतुक करा. थोडी मोलभावी जरूर करा, पण त्याचा नफा कायम ठेवून. नंबर 17, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की लहान मुलांनाही शिकवा पैशांचं महत्त्व. लहान वयात खरेदीत भाग घेऊ द्या. त्यांना वस्तूच्या किमती, गरज आणि बुद्धिमान निवडी शिकवा. नंबर 18, लग्न, सण किंवा मोठ्या खरेदीसाठी 2 ते 3 महिने आधीपासून प्लॅन करा. हळूहळू खरेदी केल्यास आर्थिक ताण कमी होतो. नंबर 19, कधी काही न घेणं हेच योग्य असतं. No deal is also a deal. कधी कधी थांबणं आणि विचार करणं हेच सर्वात चांगलं असतं. नंबर 20 आणि शेवटचा पॉईंट, तुमची खरेदी तुमचा आरसाच असतो. तुम्ही ज्या प्रकारे खरेदी करता ती तुमची जीवनशैली दर्शवते. खरेदी म्हणजे फक्त वस्तू घेणं नाही, ती आहे चांगला ग्राहक बनण्याची संधी. तुम्हीही हा विचार पसरवा. शहाणपणानं खरेदी करूया, कोणाचं नुकसान न करता आनंदाने जगूया.